नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी राधिका इंगळे आपलं सहर्ष स्वागत करते. या महिन्यात संस्थेच्या विविध युनिट्समध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम पार पडले. पाहूया सविस्तर वृत्त.
संस्थेच्या अरुणी विद्या मंदिर कर्वेनगर शाखेत दिनांक एकोणीस मार्च रंगपंचमीच्या दिवशी तीन ते चार वर्ष गटातील म्हणजेच लहान गटातील मुलींना द्राक्षाची माळ घालून आणि औक्षण करून हा शीतळ शिमगा सण साजरा केला, जेणेकरून मुलींना उष्णतेचा त्रास कमी व्हावा. या दिवशी रंगपंचमी असल्यामुळे आणि उन्हाची चाहूल सुरू झाली. यामध्ये पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या कलाकौशल्याचे सादरीकरण केले. बाया कर्वे वसतिगृह येथे नऊ मार्च रोजी हॉस्टेल डे बहार हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाची सुरुवात रेणुका धुमाळ या विद्यार्थिनीने गायलेल्या आश्रमगीताने झाली आणि नंतर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर शास्त्री सर, वसतिगृह प्रमुख दौंडकर मॅडम आणि बाया कर्वे वसतिगृहाची माजी विद्यार्थिनी प्रगती पंत यांच्या हस्ते अण्णा, बाया आणि भारतमाता यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. संस्थेच्या जानकीबाई प्रेमसुख झंवर मराठी शाळा सातारा येथे बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाळेमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या बक्षीस समारंभासाठी कन्याशाळा सातारा येथील क्रीडा शिक्षक श्री अमृत देशमुख सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच शाला समिती सदस्य श्रीमती देशपांडे मॅडम याही उपस्थित होत्या. संस्थेच्या सातारा शाखेतील कन्या शाळेतील विद्यार्थिनींनी डेरवण येथे आयोजित मलखांब स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केले. डेरवण युथ गेम दोन हजार पंचवीस अंतर्गत निमंत्रित राज्यस्तरीय मलखांब स्पर्धा चिपळूण डेरवण येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये एकूण बावीस टीम सहभागी झाल्या होत्या. संस्थेच्या के बी जोशी इन्स्टिट्यूट ऑफ I टीच्या वतीने Exploring the Potential of A I, Ideas and Innovation for Shaping the Future या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन शुक्रवार एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. सदर चर्चासत्रासाठी विविध महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थ्यांचा भरघोस सहभाग आणि प्रतिसाद लाभला.
तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्राध्यापक म ना अदवंत प्राथमिक विद्यामंदिर कर्वेनगर येथे जिज्ञासा या प्रयोगशाळेचा उद्घाटन सोहळा अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात पार पडला. या प्रयोगशाळेसाठी अॅन्सिस सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने अर्थसहाय्य केले. प्रयोगशाळेचे उद्घाटन कंपनीच्या व्हाईस प्रेसिडेंट जॅनिस कॅसाग्रँडे यांच्या शुभहस्ते पार पडले. मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी वाई येथील नवीन मराठी शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षातील वंदय वंदे मातरम हा अनोखा कार्यक्रम संपन्न झाला. सन दोन हजार चोवीस पंचवीस हे लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी, वंदे मातरम राष्ट्रीय गीताचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव, भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव हा त्रियोग साधत हा कार्यक्रम संपन्न झाला. सोळा मार्च रोजी सर डेव्हिड ससून वसतिगृहाचा hostel day Rama Purushottam amphi theatre येथे साजरा करण्यात आला. वसतिगृह प्रमुख रीता शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सर डेव्हिड ससून आणि चितळे वसतिगृह येथे हॉस्टेल डे निमित्त एकवीस फेब्रुवारी रोजी मेहंदी स्पर्धा घेण्यात आली आणि दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निबंध आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. तसेच अकरा ते चौदा मार्च दोन हजार पंचवीस असे पाच दिवस विविध गुणदर्शन स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थिनींनी या हॉस्टेल डेला अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. बॅलफ या जर्मन कंपनीतर्फे महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची देणगी देण्यात आली. त्यानिमित्त धनादेश देण्याचा कार्यक्रम नटभैरव हॉल येथे आयोजित करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बॅलुफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री उदय भालचंद्र हे त्यांच्या टीमसह उपस्थित होते. तसेच संस्थेचे पदाधिकारी माननीय प्रदीपजी वाजे सर उपस्थित होते. गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सॉफ्ट हॉस्टेल येथे होळीचा सण आनंदाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात हॉस्टेलमधील मुलींनी होळीची पूजा केली. हॉस्टेलमधील सर्व मुली, स्टाफ यांनी आनंदाने होलिका दहन करून आपल्या मनातील वाईट विचार नष्ट व्हाव्यात यासाठी हॉस्टेल प्रमुखांसोबत सर्व मुलींनी प्रार्थना केली आणि होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून होळी सणाचा आनंद साजरा केला.
हे होतं या महिन्याचं वार्तापत्र. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या महिन्यात पुढच्या वार्तापत्रात. धन्यवाद.